Pusad शहरात परत एकदा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. वसंतनगर पुसदमधील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यात पोलीस प्रशासन परत एकदा अपयशी ठरल्याचं चित्र दिसतंय. याचं कारण म्हणजे दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 10:30च्या वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन वसंतनगर यांच्या हाकेच्या अंतरावर गोळीबार झाला. या गोळीबारात एक इसम जखमी झालाय. दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास Pusad शहरातील वसंतनगरमधील निसार टेलर मार्ग गल्ली नंबर 4 इथं गोळीबार करण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हसन खान अजीज खान वयवर्ष अंदाजे 35 याचा मावस भाऊ व शेख साहिल शेख वजीर या दोघांमध्ये फुटबॉल खेळण्याच्या कारणावरून वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानं शेख साहिल शेख वजीर यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत मिळून फिर्यादीच्या घरासमोर येऊन रात्री बंदुकीनं गोळीबार केला. या घटनेत फिर्यादीचे वडील अजीज खान फतेह खान वयवर्ष अंदाजे 52 हे जखमी झाले. त्यांच्या डाव्या बाजूच्या पोटाच्या वर गोळी लागून गेल्यानं त्यांचा जीव वाचला. यानंतर फिर्यादी हसन खान अजीज खान यानं पोलीस स्टेशन वसंतनगर Pusad इथं जाऊन आरोपी विरुद्ध तक्रार दिली. त्या तक्रारीवरून आरोपी शेख साहिल शेख वजीर वयवर्ष अंदाजे 24 राहणार मुलतानी तांडा Pusad, रियाज उर्फ रम्मू अहमद पठाण वयवर्ष अंदाजे 28 राहणार मोमीनपुरा मुलतानवाडी, मोहम्मद आवेश उर्फ टिंडा मोहम्मद नजीर वयवर्ष अंदाजे 27 राहणार बेंडकीपुरा वसंतनगर Pusad व जुनेद शेखा रफिक शेखा वयवर्ष अंदाजे 24 राहणार सहारा पार्क Pusad यांच्या विरुद्ध अपराध नंबर 280/2025 BNSचे कलम 109(1), 351(2), 351(3), 296(3)(5) तसेच आर्म ॲक्ट 325 सह कलम 135 maharashtra police कायदा या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. यातील एक आरोपीला अटक करण्यात आली असून इतर आरोपी फरार आहेत. सदरची घटना ही अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. ही घटना पोलीस स्टेशन वसंतनगर यांच्या काही हाकेच्या अंतरावर घडली आहे. यावरून आता वसंतनगरमध्ये कायदा व सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वसंतनगर पोलिसांच्या कामगिरीवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेत फिर्यादींच्या वडिलांचा थोडक्यात जीव वाचला, परंतु आरोपी यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात इतर नागरिकांना सुद्धा इजा झाली असती किंवा मोठी जीवितहानी सुद्धा घडली असती. या सर्व प्रकारावरून एकंदरच पोलीस स्टेशन वसंतनगर येथील पोलीस अधिकाऱ्यांच्या त्यांच्या अधिकार क्षेत्रात वचक नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. असो, पोलिसांनी या घटनेतील आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे सदरची घटना ही दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 10:30 वाजता घडली असताना त्या घटनेचा पंचनामा मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास करण्यात आला.
सदर घटनेनंतर आज सकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड हणमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक वसंतनगर Pusad सतीश जाधव, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे, पोलीस स्टेशन Pusad शहर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक आवळकर यांनी घटनास्थळी भेट दिली. India news R7, Wasim Khan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.